माझ्या नावाची पाटी कचऱ्यात टाका, पण बोरामणी विमानतळ सुरू करा, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची खंतवजा मागणी.
सोलापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होऊ शकलं नसल्याची खंत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. बोरामणी विमानतळाची जागा जरी माझ्या कारकिर्दीत संपादित केली असली तरी भविष्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ होण्यासाठी सुशीलकुमार शिंदे हे नाव काढून कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण विमानतळ होणं महत्त्वाचं आहे, अशी भावना शिंदे यांनी व्यक्त केली.
त्यांनी मला तिथं उल्लेख आहे, त्यांनी एवढ्या वेळेस विमानतळची भूमिका मांडून सुद्धा आमचं विमानतळ होऊ घेतलं नाही, ते मनातली खंत त्यांनी मांडलेली आहे. पण ती माझी खंत आहे, तुमचीच नाही. एवढे दिवस झाले विमानतळ सगळं आपण केलं, मी ती गोष्ट परत सांगत नाही. बोरामणीसारख्या ठिकाणी एवढं मोठं विमानतळ करण्याचं, पण हट्टी काही लोकांचा स्वभाव असतो, तर इथंच झालं पाहिजे. अरे इथंच झालं पाहिजे कसं, शहराच्या आत असणार आहे विमानतळ, किती दिवस टिकणार आहे इथं? पण आम्ही म्हणतो की ठीक आहे, सत्ता त्यांची आहे, चालू द्या, तेवढं तरी चालू द्या, पण तेही चालत नाही. पण आम्ही आडवं घालणार नाही, यातून तुम्ही मार्ग काढा. आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
सोलापुरात एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या मनातील खंत जाहीरपणे बोलून दाखवली.